हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, आज आहे 2 तारीख आणि दुपारच्या वाजलेले आहेत 3:30. तर इथे मी ना गव्हाचं आणि ज्वारीचं दोन्ही पण दळणं मला साफ करायची होती, तर दोन्ही पण दळणं साफ करत बसली होती. आणि ज्वारी तर तसं घरामध्ये होतीच, पण गहू जे आहे ना ते रेशन भरल्यावरच आम्ही घेऊन आलो. आणि कसं आहे, चक्की थोडंसं लांब आहे ना, त्यामुळं गहू आणि ज्वारी मी एकदमच दळून दळायला ठेवते. तसं तर ना आसपास छोट्या मोठ्या चक्क्या आहेत, पण तिथे ना व्यवस्थित दळत वगैरे नाहीत. एकदा दोनदा मी दळून बघितलं, पण व्यवस्थित दळत नाहीत. आणि पाषाणे गावामध्ये ना एक म्हणजे गावकरी दादा आहेत, त्यांची ना खूप जुनी चक्की आहे आणि ते ना खूप छान दळण करतात आणि प्लस ना इमानदारी पण आहेत भरपूर. म्हणजे पीठ जे आहे ना ते भरपूर चक्कीवाले ना पीठ कमी देतात, काढून घेतात पीठ. पण हे दादा आहेत ना, तर ते ना एकदा काय झालं होतं की आमचं ना ज्वारीचं पीठ दळायला चालू होतं मशीनमध्ये आणि ना अचानक लाईट गेली, त्यामुळं ना थोडंसं एखाद्या दुसऱ्या भाकरीचं पीठ ना त्या मशीनमध्ये अडकलं होतं. तर त्या दादाने ना त्या मशीनला म्हणजे ठोकून वेकून ते पीठ काढून दिलं होतं आम्हाला. आम्ही तसं तर म्हणत होतो की दादा असू द्या, जाऊ द्या, म्हणजे थोडंसंच पीठ अडकलं आहे तर कशाला काढताय, पण ते दादा ऐकले नाहीत. त्यांनी ना 2 भाकरीचंच पीठ अडकलं होतं, तर त्यांनी ते काढून दिलं आम्हाला त्या मशीनमधून. आणि त्यावरूनच आम्हाला त्यांचा ना इमानदारीपणा कळून आला की हे दादा खूप इमानदारी आहेत आणि दळण पण एकदम व्यवस्थित छान असं करतात. त्यामुळं ना आम्ही सहसा ना आम्ही गावातच जातो दळायला, आम्ही इथे कधीच दळण ठेवत नाही आजूबाजूला. आणि गावाच्या आतमध्ये जायचं म्हणलं ना तर भरपूर लांब आहे, त्यामुळं ना चालत जाणं तर शक्य नाही वजन घेऊन. त्यामुळं आता साहेब जेव्हा कामावरून येतील ना तेव्हा लगेच मग त्यांच्याच गाडीवरती ते दळण ठेवून येऊ. तर आता इथे आले आहे मी किचनमध्ये आणि दुपारचे ना जेवणाचे थोडेसे भांडे घासायचे होते, तर ते मी आता घासून घेते. आणि फक्त ना मी जेवण वगैरे केलं होतं आणि किचन प्लॅटफॉर्म जे आहे ते क्लीन करून घेतला होता, शेगडी पण क्लीन करून घेतली होती, पण जे ताटं वगैरे होती ना जेवणाची, ते ताटं वगैरे घासायची राहिली होती आणि मी ना दुसऱ्याच कामामध्ये व्यस्त झाली होती, त्यामुळं ना हे ताटं वगैरे राहिली होती जेवणाची तशीच. तर आता अगोदर मी हे सगळं भांडे वगैरे आहेत ना ते घासून काढते आणि किचन जे आहे ते पूर्ण क्लीन करून घेते. हे भांडे पण मांडणीला लावून घेतले तर मग किचनवरचा जेवढा काही पसारा आहे तो पूर्ण कमी होतो आणि त्यानंतर मग मी स्वयंपाकाला स्टार्ट करते. आपल्या सगळ्यांच्याच घरातले म्हणजे घरं कितीही मोठे असो, कसेही घरं असो, पण ना आपल्या सगळ्यांच्या घरामध्ये किचन ही एक अशी खोली असते ज्या खोलीमध्ये ना गृहिणींचा म्हणजे जास्तीत जास्त वेळ इथेच जातो. म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळचं जेवण, नाश्ता, पाणी सगळं सगळं या खोलीमध्येच बनवावं लागतं. त्यामुळं ना म्हणजे एक गृहिणीची एक हक्काची खोली असते किचन, म्हणजे जास्तीत जास्त वेळ इथेच जातो. त्यामुळं ना ही स्पेशल आपलीच खोली असते. इथे ना घरातला इतर मेंबर म्हणजे कधी थोडीशी काही गरज असेल तरच एंटर करतो, नाही तर सहसा कोणी किचनमध्ये एंटर करत नाही. इथे फक्त आपणच येत असतो, आपणच काम करत असतो. त्यामुळं ना ह्या खोलीला सतत हसरं ठेवणं आणि सतत स्वच्छ ठेवणं हे आपण केलं पाहिजे, कारण इथे आपल्याला म्हणजे दिवसभरात इथे भरपूर वेळ आपल्याला घालवायचा असतो. त्यामुळं ना ह्या खोलीमध्ये आलं तर कधीही आपल्याला बोर वाटू नये किंवा कधी आळस येऊ नये, कंटाळा येऊ नये. त्यामुळं ना आपलं किचन जर नेहमी स्वच्छ चमकदार असलं तर मग इथे ना आपल्याला काम करायला सुद्धा उत्साह येतो. आणि जर आपलं किचनमध्ये जर भरपूर पसारा पडला असेल, राडा पडला असेल आणि पूर्ण घाण झाला असेल तर त्या किचनमध्ये ना पाय ठेवायला सुद्धा नकोसं वाटतं. त्यामुळं ना आपण एक गृहिणी आहोत आणि आपलं किचन आहे, त्यामुळं हे खोली जी आहे ना ती साफ करणं हे सुद्धा आपलंच काम आहे आणि आपल्याला इथं जास्तीत जास्त टाईम स्पेंड करायचा आहे. त्यामुळं ना ह्या खोलीला सतत क्लीन ठेवणं हे आपलं काम आहे. आणि त्यासाठी ना कधी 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 तर कंटाळा येत असतो माणसाला, पण जास्तीत जास्त ना मनाला आपण तयार केलं पाहिजे की बाबा माझी खोली घाण झाली आहे, म्हणजे माझं किचन घाण झालं आहे, तर त्याला क्लीन करणं हे माझंच कर्तव्य आहे. त्यामुळं ना आपल्या मनाला स्वतः तयार करणं हे खूप गरजेचं आहे. तर आता इथे ना भांडे वगैरे घासून झाले, त्यानंतर ना मी म्हणजे हे जे वॉश बेसिन आहे, वॉश बेसिन हे टाईल्स वगैरे ना रेड हार्पिकनी पूर्ण घासून घेतलं. आणि मी ना हप्त्यातून एकदा दोनदा मी असं रेडवाल्या हार्पिकनी ना हे वॉश बेसिन, हे टाईल्स, हे नळ वगैरे जे काही वस्तू आहेत ना, हे किचन वायपर वगैरे हे सगळं मी रेडवाल्या हार्पिकनी हप्त्यातून एकदा दोनदा घासून घेते. आणि त्यामुळेच ना माझ्या हे वॉश बेसिन जे आहे याची चमक कायम आहे. म्हणजे कितीही याला साबणाने घासलं, कितीही म्हणजे कितीही याचा यूज केला तरीसुद्धा ना हे स्टील जे चमकतं त्याचं ना कारण तेच आहे की मी हप्त्यातून एकदा ते दोनदा मी रेडवाल्या हार्पिकने हे स्टील जे आहे ते घासून घेते. आणि आता पूर्ण किचनची क्लिनिंग झाल्याच्या नंतर आता मी लगेच स्वयंपाकाला स्टार्ट केलं आहे. तर ना आमच्या घरामध्ये संध्याकाळच्या टायमाला मात्र डाळ भात लागतोच लागतो मुलांना. त्यामुळं ना कुकरमध्ये अगोदर मी डाळ भात शिजायला टाकते आणि त्यानंतर मग भाजी चपाती वगैरे बनवता येईल. आणि होता होईल तेवढं जास्तीत जास्त स्वयंपाक ना मी कुकरमध्येच करण्याचा प्रयत्न करते. म्हणजे डाळ भात असो किंवा कधी काही उकडायचं असेल किंवा कधी बिर्याणी बनवायची असेल किंवा कधी मसाले भात बनवायचा असेल, मी ना प्रत्येक गोष्टीचा म्हणजे ना जास्तीत जास्त हा कुकरच यूज करते मी. कारण की याच्यामुळे ना गॅसची खूप सेविंग होते. हे तर आपल्याला माहितीच आहे, हे नॉर्मल गोष्ट आहे, सांगण्याची गोष्ट नाही. पण माझा अनुभव आहे की ना भरपूर गॅस वाचतो कुकर यूज केल्यामुळे. त्यामुळे ना मी हाच कुकर यूज करते. आणि तसं तर ना साहेबांनी मला मोठा कुकर घेऊन दिला आहे, पण ना तो मोठा कुकर ना मी रोज यूज नाही करत, कारण आता या छोट्या कुकरची सवय झाली आहे आणि हाच जास्तीत जास्त यूजमध्ये होतो. कधीतरी घरामध्ये काही पाहुणे वगैरे आले तरच मी मोठावाला कुकर लावते, नाहीतर आता ह्या कुकरचं ना जे हँडल असतं ते पूर्ण तुटलं आहे, तरीसुद्धा मला हाच कुकर मी जास्त यूज करते. आणि साधं म्हणजे रोजच्या आमच्या 4 जणांच्या जेवणासाठी ना हा कुकर एकदम पुरेसा होतो. पण आता असं वाटतं की मी मोठा कुकर उगाचच घेतला, हा छोटा कुकर होता तोच बरा होता. तर आता इथे ना कुकर लावून झाला, डाळ भात शिजतंय तोपर्यंत मी आता इथे पीठ मळून घेते चपात्याचं. आणि ना ज्वारीचं पीठ संपलं होतं माझं. आणि आमच्या इथे ना तसं तर नियम आहे की सकाळी चपात्या बनवतो आणि संध्याकाळी ना ज्वारीच्या भाकरी बनवतो. पण आता ज्वारीचं पीठ संपलं आहे, त्यामुळं आता ना संध्याकाळीसुद्धा मला चपात्याच इथे बनवाव्या लागतील. आणि सकाळी जेवढं चपात्या लागतात तेवढ्या संध्याकाळी लागत नाहीत, संध्याकाळी एकदम कमी प्रमाणात चपात्या लागतात. तर आता इथे मी पटापट पीठ जे आहे ते मळून घेते. आणि पीठ मळून ना थोड्या वेळ ठेवलं तर मग म्हणजे पीठ एकदम व्यवस्थित मुरतं आणि चपात्या ज्या आहेत ते एकदम व्यवस्थित होतात. तर आता इथे ना पीठ एकदम व्यवस्थित असं मळून झालेलं आहे. पण आत्ताच साहेबांचा फोन आला होता आणि ते स्टेशनला पोहोचलेले आहेत. तर स्टेशनपासून घरी यायला ना त्यांना फक्त 5 मिनटं लागतात. तर आता हे मळलेलं पीठ जे आहे ना ते मी झाकून ठेवते. आणि अगोदर ना दळण ठेवायचं हे महत्त्वाचं काम मला करावं लागेल, कारण की ना ज्वारीचं पीठ संपलं होतं आणि साहेबांना एक दिवस जर भाकरी नसली तर मग त्यांना जेवणाला आवडत नाही, त्यांना रोजच्या रोज ज्वारीची भाकर लागते. तर त्यामुळं ना हे दळण ठेवणं हे खूप महत्त्वाचं काम होतं, हे अगोदर मी उरकून घेते. आणि साहेब तर पोहोचलेले पण आहेत पार्किंग एरियामध्ये. तर आता हे दळण दोन्ही पण घेऊन मी पार्किंगमध्ये जाते.
चल चल. आणि दुपारचं जसं ऊन कमी झालं की तसं मुलांचा चावचाव चालू होतं गार्डनमध्ये, खेळण्याचं वगैरे चालू होतं. तर आता इथे आम्ही निघालो आहे गावामध्ये दळण ठेवायला. तर इथे बघा, ही शेती आहे आणि शेतीमध्ये ना हे अशा टाईपचे घरं आहेत, म्हणजे फक्त विटांचं बांधकाम आहे, प्लास्टर वगैरे नाही. आणि ना अशा टाईपची घरं ना 1990 साली, म्हणजे जेव्हा आम्ही लहान लहान होतो एकदम, त्या टायमाला ना अशा टाईपची घरं बघायला भेटायची. आजकाल अशी घरं बघायला भेटतच नाहीत, क्वचित कुठंतरी भेटतात बघायला. आणि ह्या गावामध्ये ना म्हणजे मोठे मोठेले बंगले पण आहेत आणि अशा जुन्या टाईपचे घरं पण आहेत आणि ते घरं पाहून ना खूप मनाला आनंद वाटतो. तर इथे बघा, हे जे आहे ना फक्त 5 रुपयाचा कॉईन टाकला की तेवढा बाटला भरून पाणी भेटतं बिसलेरीचं. तर आता इथे जवळच आली आहे चक्की. तर हे बघा, ही आहे ती गावातली चक्की आणि खूप जुन्या जुन्या मशनी पण इथे बघायला भेटतात. म्हणजे ह्या दादाकडे ना आता ही नवीन मशीन आहे चक्कीची, पण ह्या आतल्या खोलीमध्ये ना भरपूर जुन्या जुन्या मशनी पण आहेत दळणाच्या. तर हेच ते दादा आहेत जे इमानदारीनं आणि व्यवस्थित दळण दळत आहेत. तर आता इथे दळण वगैरे ठेवलं आणि त्यानंतर दादा बोलले की 8 वाजता या, रात्रीच्या 8 वाजेपर्यंत तयार होईल दळण. तर आता इथे आम्ही निघालो आहे घरी. आणि ही बघा, ही शेती वगैरे पाहून ना खूप मनाला आनंद वाटतो. आणि इकडं ना खूप शुद्ध वातावरण आहे, काही MIDC नाही, कुठल्या कंपन्या नाहीत, त्यामुळं ना हे आमच्या इथलं वातावरण खूप छान आहे. आणि कोणत्याही प्रकारचं दूषित वातावरण नसल्यामुळे, एकदम नॅचरल वातावरण असल्यामुळे ना आम्हाला इथे आजारपण वगैरे, सर्दी खोकला वगैरे कधीच कधीच होत नाही. आणि खूप छान आहे, आरोग्यासाठी एकदम चांगलं वातावरण आहे इथले. फक्त एवढंच की कामासाठी थोडंसं लांब जावं लागतं, तास दीड तासाचा प्रवास करावा लागतो, एवढंच फक्त अवघड आहे इथे, नाहीतर बाकी सगळं एकदम छान आहे इथले. तर आता इथे ना घरी आले आणि घरी आल्यावरती साहेबांनी लगेच सांगितलं की काहीतरी भजी वगैरे बनव, कारण की ना संध्याकाळची भूक असते. आणि कधी कधी साहेब ना जेव्हा सुट्टी होते तेव्हा काहीतरी बाहेर कॅन्टीनमध्ये पण खातात.
पण कधी कधी ना वेळ पण भेटत नाही, त्यामुळं ना संध्याकाळची भूक असते छोटी मोठी. तर घरी आल्यावरती मी कधी कधी असं भजी वगैरे बनवून देते, काहीतरी वेगळा नाश्ता वगैरे बनवून देते. आणि जास्तीत जास्त तर ना साहेबांना भजीच आवडतात खायला. म्हणजे इतर गोष्टी म्हणजे वडापाव किंवा समोसे किंवा काही दुसरं काही आलू पराठा वगैरे असं काही खाऊ वाटत नाही. जास्तीत जास्त तुम्ही रोज जरी साहेबांना भजी खायला दिले ना तरीसुद्धा त्यांना कंटाळा येणार नाही, एवढे त्यांना भजी आवडतात. त्यामुळं ना मी सतत घरामध्ये बेसन असतंच माझ्या, कारण की कधी काय मूड होईल आणि भजी बनव म्हणून पटकन सांगतील तर लगेच पटकन बनवून द्यावं लागतं. तर आता इथं ऑलमोस्ट माझा स्वयंपाक तर झालेला आहे, फक्त आता डाळीला फोडणी द्यायची आहे आणि चपात्या बनवायचेत आणि थोडीशी सुकी भाजी वगैरे बनवते, काहीतरी सुकट वगैरे बनवते. मग झाला माझा स्वयंपाक. तर आता इथे ना जेवढं लागतं तेवढं मी बेसन घेतलं आणि कांदा तर एकच कापला होता आणि मिरच्या थोड्याशा जास्ती कापल्या होत्या. तर आता याच्यामध्ये ना ओवा जो आहे तो असा प्रकारे क्रश करून टाकला आहे हाताने. आणि त्यानंतर आता याच्यामध्ये ना थोडीशी हळद टाकणार आहे आणि चवीपुरतं मीठ आणि थोडीशी धना पावडर टाकते. आणि धना पावडर टाकलं ना तर खूप छान टेस्ट येते म्हणजे ह्या भजीला. तर आता याच्यामध्ये ना हे चिरलेला कांदा आणि मिरच्या याच्यात टाकून घेतल्या आणि लगे हात ना मी कटपॅड चाकू वगैरे हे ना लगेच पटापट धुवून ठेवते, ज्यामुळे ना पसारा साचत नाही जास्ती. आणि आता थोडं थोडं पाणी टाकून ना हे भजीचं पीठ जे आहे ते तयार करून घेते मी. जास्ती घट्ट पण नाही, जास्ती पातळ पण नाही, एकदम मीडियम असं पीठ जे आहे ते करून घेते. आणि आता इथे ना सोडा जो आहे ना तो मी लास्टला टाकते. जेव्हा म्हणजे भजी तळायची असतात ना तेव्हाच मी सोडा टाकते, अगोदर सोडा टाकून ठेवत नाही. तर थोडासा सोडा घेतला इथे, हे बघा एकदम पाव चमचा, एकदम छोटासा चमचा आहे आणि त्याच्याने पाव चमचा घेतला आहे, म्हणजे फक्त चिमूटभर सोडा टाकला आहे याच्यामध्ये. आणि आता हे भजी लगेच मी तळून घेते. आणि आता सोडा टाकला ना त्याच्यावरती फक्त एक चमचाभर पाणी टाकते मी, कारण की सोडा ॲक्टिव्ह व्हावा त्यासाठी. आणि त्यानंतर थोडंसंच असं फेटायचं आणि त्यानंतर मग लगेच भजी जे आहे ते तळायला घ्यायचे. आणि पहिल्यापासूनची माझी सवयच आहे की कोणतंही काही भांडं वगैरे घेतलं ना ते मी अगोदर धुवूनच घेते, कारण की ना स्पायडर वगैरे असतात घरामध्ये. आणि आता तर एक दोन असं कॉक्रोच पण दिसलेत आणि कॉक्रोच जे एकदाशी झाले ना तर ते भरपूर होतात घरामध्ये लगेच. तर त्यामुळं ना अजूनच हे वाटायला लागलं, म्हणजे कितीही स्वच्छ ठेवलं तर बाहेरून एखादं कॉक्रोच जर आलं, समजा एखाद्या पिशवीला वगैरे लागून काहीतरी एखादं कॉक्रोच आलं तर मग त्या कॉक्रोचची संख्या लगेच वाढते भरपूर आणि पूर्ण घरामध्ये कॉक्रोच होतात.
तर आता इथे ना भजी जे आहे ते फ्राय करून घेते व्यवस्थित. आणि कधीही मी माझ्या घरामध्ये भजी बनवते ना, ते भजी ना जेवणापर्यंत वगैरे राहत नाहीत, कारण की ना असंच गरमागरम भजी बनवलं की पटकन सगळेजण आवडीने खातात आणि गरम गरम भजीच सगळ्यांना आवडते. एकदाशी भजी थंड झाली ना मग कोणी पण खायला नको म्हणतं. तर आता इथे ना जेवढे होईल तेवढे मी भजी कढईमधून गरम गरम काढून देते आणि सोबतच ना मियोनीज आणि टोमॅटो केचप देते. आणि भजी तसं तर ना वैभवला पण खूप आवडतात गरम गरम भजी खायला, पण आता तो सध्या घरी नाही, तो गेलाय क्रिकेट खेळायला आणि तो आता उशिरा येणार आहे आणि तोपर्यंत भजी थंड होतील, गरम राहणार नाही, त्यामुळं तो काय थंड भजी खाणार नाही, त्यामुळं ना त्याच्यासाठी मी भजी बनवली नाही. आणि अनुष्का पण ना तिला भजी आवडतच नाही पहिल्यापासून. तिला जेव्हा घरात भजी बनवते तेव्हा अनुष्कासाठी वेगळं काहीतरी बनवावं लागतं. तर आता अनुष्का बोलली की मी पापड्या तळून खाते आणि तुम्ही भजी खावा. तर आता इथे मी आणि साहेब भजी खातो आणि मला ना मियोनीजसोबत भजी खायला खूप आवडतं आणि म्हणजे टोमॅटो सॉस वगैरे जास्ती आवडत नाही, पण मियोनीसोबत ना भजी खूप छान लागतात. तर आता इथे दिला आहे नाश्ता साहेबांना. आणि तसं तर ना मला भजी एवढं जास्ती काही आवडत नाहीत, पण बनवलं ना तर थोडंफार एखादं दुसरं खाते, पण वडापाव जेवढा आवडतो ना तेवढी मला भजी आवडत नाही. तर फ्रेंड्स आता इथे ना भजी वगैरे खाऊन झाल्याच्या नंतर ना माझ्या मम्मीचा फोन आला होता. मग थोड्या वेळ ना फोनवरती वगैरे बोलत बसले. तर फोनवरती बोलून झाल्याच्या नंतर आता मी लगेच इथे चपात्या बनवून घेते. तर ना आज मी पहिल्यांदा चीज पराठा बनवणार आहे आणि वैभवसाठी फर्स्ट टाईम तो खाणार आहे चीज पराठा. तर ना मी अशा प्रकारे एक पोळी लाटून घेतली, त्यावरती ना चीज टाकलं आणि त्यामध्ये ना चिली फ्लेक्स वगैरे टाकले आणि त्यानंतर ना त्याची अशी म्हणजे एक फोल्ड केलं चौकोनी. आणि आता इथे ना चौकोनीच पराठा मी बनवणार आहे, चीज पराठा. तर या अगोदर ना मी चीज म्हणजे पिझ्झामध्येच खाल्लं होतं चीज. आणि हे ना फर्स्ट टाईम मी पराठा बनवते चीजचा. तर जर वैभवला आवडलं तर मग नेक्स्ट टाईम जेव्हा रॅशन भरेन तेव्हा जास्ती प्रमाणात चीज घेऊन येईन. तर ना आता इथे ना बटर टाकावं लागतं तव्यावरती, पण माझ्याकडे बटर नव्हतं त्यामुळं ना मी तूप टाकलं आणि तूप पण चालतं. तर अशा प्रकारे ना तव्यावरती तूप टाकलं आणि तुपामध्ये हा पराठा जो आहे तो एकदम खरपूस असा व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे.
आणि हे बघा, दिसायलाच किती भारी दिसतं एकदम पराठा, खूप छान असा आणि टेस्ट पण तशीच छान असेल. तर आता फर्स्ट टाईम वैभव टेस्ट करणार आहे. तर ही बाकीच्या ना चपात्या ज्या आहेत त्या तेलाच्या नॉर्मल चपात्या मी बनवते. एकच पराठा बनवला आहे. तर फ्रेंड्स, आता हा जो व्हिडिओ आहे तो मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया आपण नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्त रहा आणि मस्त रहा. बाय.